नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. समान श्रेणी समान निवृत्ती वेतन योजना 100% लागू करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचा वित्तमंत्री अरुण जेटली यांचा पुनरुच्चार. 116 दिवसांनंतर पहिल्यांदाच जम्मू काश्मीरमध्ये शुक्रवारी संचारबंदी उठवली, जनजीवन काहीसं सुरळीत. दुष्काळी भागातील सिंचन प्रकल्पांना गती देण्यासाठी केंद्राचे पूर्ण पाठबळ, वित्तमंत्री जेटलींबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्त्वपूर्ण चर्चा. बुलडाणा आश्रमशाळा अत्याचार प्रकरणी राष्ट्रीय बालविकास संरक्षण आयोगानं अहवाल मागितला, विशेष तपास पथकाचीही स्थापना. बुलडाणा आश्रमशाळेची मान्यता रद्द, 10 दोषी कर्मचाऱ्यांचं निलंबन, दोषींवर कठोर कारवाई करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आशियाई चॅम्पियन्स महिला हॉकी स्पर्धेत भारत आणि चीन यांच्यात आज अंतिम लढत. आणि राजधानी दिल्लीला धुरक्यानं वेढलं, गेल्या 17 वर्षातील सर्वात गडद असं धुरकं. पाहूया सविस्तर वृत्त. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेमध्ये काल झालेल्या बैठकीत 10 महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर निर्णय घेण्यात आले, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. संपूर्ण देशात एकसमान करप्रणाली लागू होणार आहे, त्यामुळे कर निर्धारणामध्ये अधिकारांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी कोणत्या वस्तू आणि सेवांवर केंद्रानं कर लावायचे आणि राज्यांनी कशावर कर लावायचे हे निश्चित करण्यात आलं. तसंच कर सवलतीची मर्यादा 20 लाख रुपये निश्चित करण्यात आली, असंही जेटली यांनी यावेळी सांगितलं. कर निर्धारणाचं कार्य दोन वेगवेगळ्या संस्थांकडून होऊ नये यासाठी समांतर कर निर्धारणाचे 4 आराखडे तयार करण्याचा निर्णयही या बैठकीमध्ये घेण्यात आला. तसंच समान श्रेणी समान निवृत्ती वेतन संबंधी संरक्षण मंत्रालयानं आवश्यक असणारी सर्व कागदपत्र वित्त मंत्रालयाला दिली असून ही योजना 100% लागू करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार वित्तमंत्री जेटली यांनी यावेळी केला. तब्बल 116 दिवसांनंतर श्रीनगरच्या मुख्य रस्त्यांवर जनजीवन काहीसं सुरळीत झाल्याचं काल दिसून आलं. काश्मीरमध्ये काल संचारबंदी पूर्णपणे उठवण्यात आली होती. आंतरराष्ट्रीय सीमारेषेवर पाककडून वारंवार होणारं शस्त्रसंधीचं उल्लंघन, नागरी वस्त्यांवर हल्ले, बुरहान वाणीच्या मृत्यूनंतर काश्मीर खोऱ्यात निर्माण झालेलं अशांततेचं आणि अस्थिरतेचं वातावरण यामुळे काश्मीरचं सामाजिक जीवन पूर्णतः ढवळून निघालं होतं. या पार्श्वभूमीवर काल काहीसं जनजीवन पूर्वपदावर आल्यासारखं निश्चित वाटत होतं.
FCRA अर्थात परकीय अंशदान नियमन कायद्याअंतर्गत संस्थेच्या नूतनीकरणासाठी नियमित कालावधीत अर्ज केला नाही म्हणून जवळपास 11,000 स्वयंसेवी संस्थांचे परवाने सरकारनं रद्द केले आहेत. FCRA अंतर्गत संस्थेच्या नूतनीकरणासाठी अंतिम मुदतवाढीची 31 ऑक्टोबर ही तारीख निश्चित करण्यात आली असल्याचं गृह मंत्रालयाने यावर्षी मार्चमध्येच घोषित केलं होतं. संबंधित स्वयंसेवी संस्थांना 30 जूनपर्यंत अर्ज सादर करावे लागतात, परंतु सरकारनं 31 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिली होती. वेळेत परवाना अर्ज सादर न करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांची एक सूचीच गृह मंत्रालयानं जाहीर केली असून या संस्थांचा परवाना 1 तारखेपासून रद्द करण्यात आल्याचं समजण्यात येत आहे, असंही सरकारनं स्पष्ट केलं. परवाना रद्द झालेल्या संस्थांना आता परदेशी देणगीदारांकडून निधी स्वीकारता येणार नाही. वळूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. दुष्काळ प्रवण भागात सिंचनाच्या कामांना गती देण्यासंदर्भातल्या महाराष्ट्राच्या प्रस्तावांना केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी पूर्ण पाठिंबा दर्शवला असून याबाबतच्या कार्यवाहीला केंद्र सरकारकडून सर्वतोपरी सहकार्याचं आश्वासन दिल्ली इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर काल झालेल्या भेटीत जेटली यांनी दिलं. वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीची प्रक्रिया अंतिम करताना जकातीबाबत राज्यांसाठी सुलभ धोरण निश्चित केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी जेटली यांचे आभार मानले. या कराच्या आकारणीत पारदर्शकतेच्या माध्यमातून सुसंगती आणण्यासह संबंधित अधिनियमातील दंडसंहिताविषयक तरतुदींची तीव्रता कमी करण्यात यावी अशी विनंतीही मुख्यमंत्र्यांनी जेटली यांना यावेळी केली. बुलडाणा जिल्ह्यातल्या आश्रमशाळेत घडलेल्या अत्याचार प्रकरणाकडे सरकार अतिशय गांभीर्यानं पाहत असून दोषींवर कडक कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. ते काल प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
बुलढाण्याची घटना अत्यंत गंभीर आहे. सरकारनं आणि पोलिसांनी तात्काळ या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करून जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे. आश्रमशाळेच्या संचालकांना देखील अटक करण्यात आलेली आहे आणि असे देखील आदेश आम्ही दिलेले आहेत की याची जी काही जाच आहे ती महिला IPS अधिकाऱ्याच्या माध्यमातून याची चौकशी केली जाणार आहे. त्याची टीम आपण तयार केलेली आहे. यासोबतच या घटनेकडे पाहताना जेवढ्या राज्यातील आश्रमशाळा आहेत, मग त्या अशा प्रकारच्या ज्या अनुदानित आश्रमशाळा आहेत त्या किंवा सरकार ज्या स्वतः चालवतं त्या, अशा सगळ्या आश्रमशाळांमध्ये महिला अधिकाऱ्यांनी जाऊन तिथल्या मुलींशी बोललं पाहिजे. त्याच प्रकारे तिथे जे काही आपण SOP तयार केलेले आहेत मुलींकरता, त्याचं योग्य पालन होत आहे की नाही याची देखील माहिती घेतली पाहिजे आणि जिथे होत नसेल तिथे कडक कारवाई केली पाहिजे. अशा प्रकारचं अतिशय सक्त निर्देश हे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना भविष्यात घडू नयेत आणि समाजकंटकांना जरब बसावी यासाठी सरकार प्रयत्न करेल असं आश्वासन आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी दिलं. सवरा यांनी काल बुलढाण्याला जाऊन पीडित मुलीची आणि कुटुंबियांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. संस्थेतल्या 10 दोषी कर्मचाऱ्यांना सरकारनं निलंबित केलं असून नीनाभाऊ कोकरे या आश्रमशाळेची मान्यताही रद्द करण्यात आली आहे असंही सवरा यांनी यावेळी सांगितलं. संस्थेचे अध्यक्ष आणि सचिवांची पोलीस चौकशी होणार असून येत्या महिनाभरात आरोपपत्र दाखल व्हावं असा सरकारचा प्रयत्न आहे. तसंच हा खटला जलदगती न्यायालयात चालवावा यादृष्टीनं पावलं उचलली जातील असंही ते म्हणाले. या आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांना सरकारच्या इतर मान्यताप्राप्त आश्रमशाळांमध्ये हलवलं जाईल असंही सवरा यांनी सांगितलं. या परिषदेला भाजपाचे आमदार एकनाथ खडसे आणि बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री पांडुरंग फुंडकरही उपस्थित होते. पाळागावातल्या कोकरे आदिवासी आश्रमशाळेत अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी अटकेत असलेल्या 11 आरोपींना येत्या 10 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. एकूण 13 आरोपींपैकी दोघे जण अद्याप फरार आहेत. त्यापैकी 10 जण शाळेतलेच कर्मचारी असून एक संस्थेचा पदाधिकारी आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली आहे अशी माहिती पोलीस महासंचालक सतीश माथुर यांनी दिली. दरम्यान राष्ट्रीय बालविकास संरक्षण आयोगानं बुलढाण्यातील लैंगिक अत्याचार प्रकरणी अहवाल मागितला आहे. तसंच वरिष्ठ IPS अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथकाची स्थापनाही करण्यात आली आहे. टाटा उद्योग समूहाच्या सर्वसाधारण सभेच्या वार्तांकनासाठी गेलेल्या छायाचित्रकारांना समूहाच्या सुरक्षा रक्षकांनी मारहाण केली. टाटा समूहाचे माजी अध्यक्ष सायरस मिस्त्री बॉम्बे हाऊसमध्ये आल्यावर छायाचित्रकारांनी त्यांचे छायाचित्र घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी मिस्त्री यांच्या सुरक्षा रक्षकांनी छायाचित्रकारांना मारहाण केली. या घटनेची तक्रार रमाबाई आंबेडकर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. या घटनेनंतर टाटा समूहाचे प्रवक्ते देबाशिष रॉय यांनी दिलगिरी व्यक्त करून माफी मागितली आहे. अरबी समुद्रातल्या प्रस्तावित शिवस्मारकाऐवजी राज्य सरकारनं मुंबईतल्या महालक्ष्मी इथल्या रेसकोर्सवर शिवस्मारक उभारावं अशी मागणी मच्छीमार कृती समितीनं केली आहे. समितीचे अध्यक्ष दामोदर तांडेल यांनी काल मुंबईत पत्रकारांना ही माहिती दिली. अरबी समुद्रात बांधण्यात येणाऱ्या शिवस्मारकाच्या विरोधात मच्छीमार समाजानं राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाकडे पर्यावरण रीट याचिका दाखल केली आहे. मात्र ही याचिका केवळ मच्छीमार समाजाच्या उपजीविकेचे प्रश्न मांडणारी असून यात पर्यावरणाविषयीचे मुद्दे नाहीत हे सरकारचं म्हणणं दिशाभूल करणारं आहे असा आरोपही तांडेल यांनी केला. मच्छीमार समितीचा विरोध शिवस्मारकाला नसून प्रस्तावित जागेला आहे. तसंच या स्मारकाच्या बांधकामामुळे मुंबईच्या किनाऱ्याला धोका निर्माण होण्याचीही शक्यता आहे असंही त्यांनी सांगितलं. समुद्रात 42 एकरांवर भराव टाकून हे बांधकाम केलं तर इथला मासेमारी व्यवसाय पूर्णपणे बंद होईल अशी भीतीही तांडेल यांनी यावेळी व्यक्त केली.
नागपुरात मेट्रो रेल्वेचं बांधकाम सुरू असून येत्या 15 तारखेपासून मेट्रो रेल्वेच्या कामादरम्यान वर्धा रोडवरील छत्रपती पूल तोडण्यात येणार आहे. या दरम्यान सर्वसामान्य जनतेची गैरसोय होऊ नये आणि वाहतूक सुरळीत चालावी म्हणून वर्धा रोडवरील वाहतूक वळवण्यात येणार असल्याची माहिती मेट्रो प्रकल्पाचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित यांनी आज पत्रकारांशी दिली. पूल तोडण्यासाठी 15 दिवस लागणार असून त्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार असल्याचंही दीक्षित यावेळी म्हणाले. सोयाबीन उत्पादकांना दिलासा देण्यासाठी शासनानं हमीभाव जाहीर करून नाफेडमार्फत कालपासून सोयाबीन खरेदीला प्रारंभ केला. या खरेदी केंद्रामध्ये सोयाबीनला बोनससह 2775 रुपये प्रति क्विंटल इतका भाव देण्यात येत आहे. विदर्भात कपाशी खालोखाल नगदी पीक म्हणून सोयाबीनची लागवड मोठ्या प्रमाणात करतात. यंदा पाऊस चांगला झाल्यामुळे सोयाबीनचं पीकही चांगलं येईल असा अंदाज शेतकऱ्यांचा होता. परंतु सोयाबीन वाढीच्या दिवसात पावसाची उघडीप आणि पीक काढणीच्या वेळी वाशिम जिल्ह्यासह या भागात झालेली जोरदार वृष्टी यामुळे सोयाबीनचं नुकसान झालं. शेतकऱ्याचं हित लक्षात घेऊन सरकारनं हमीभाव जाहीर करून नाफेडमार्फत सोयाबीनची खरेदी सुरू केली आहे.
दीपावलीच्या पूर्वी शेतकऱ्यांना जे सोयाबीनची जे पीक आहे, सोयाबीनचे उत्पाद आहे, त्यांना जवळपास 2200 ते 2300 प्रति क्विंटल असा भाव मिळत होता. पण नाफेडच्या माध्यमातून 2 दिवसापूर्वीच ते खरेदी विक्री केंद्र सुरू केलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी जे MSP आहे ते 2775 रुपये प्रति क्विंटल ठेवली आहे. आणि त्याच्यामुळे मागील 2 दिवसापासून जे शेतकऱ्यांना त्यांच्या जे सोयाबीनचे भाव आहे त्या भावामध्ये एक वृद्धी झाली आहे. आणि आज मी इथे स्वतः व्हिजिट केली, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना 3000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सुद्धा त्यांना भाव मिळाला आहे.
सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीन उत्पादकांना दिलासा मिळाला आहे. सोयाबीन खरेदी केंद्राचा लाभ वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन बाजार समितीनं केलं आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया. प्रसार भारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध. आशियाई चॅम्पियन्स महिला हॉकी स्पर्धेत आज अंतिम सामन्यात भारत आणि चीन यांच्यात लढत होणार आहे. काल झालेल्या सामन्यात भारतीय संघाला चीनकडून 3-2 पराभवाचा सामना करावा लागला. मात्र राऊंड रॉबिन फेरीत भारतानं दुसरं स्थान पटकावत या स्पर्धेतील अंतिम फेरीतलं आपलं स्थान निश्चित केलं. चीनशी झालेला कालचा सामना अतिशय चुरशीचा झाला. खेळ संपायला 2 मिनिटं असताना चीननं गोल करून विजय मिळवला.
बातमी आहे फुटबॉलची. भारतीय फुटबॉल क्लबच्या आज दोहामध्ये होणाऱ्या AFC चषकाच्या अंतिम सामन्यात बंगळुरू संघ इराकच्या क्लब एअरफोर्स विरोधात मैदानात उतरणार आहे. हा चषक जिंकून विक्रम करण्याचा बंगळुरू संघाचा प्रयत्न आहे. AFC चषकाच्या अंतिम सामन्यापर्यंत लढत देणारा बंगळुरू हा एकमेव भारतीय संघ आहे. त्यामुळे संघाचं हे मोठं यश मानलं जात आहे. याआधी डेम्पो गोवा, पूर्व बंगाल हे संघ उपांत्य फेरीपर्यंत मजल मारली होती. विशेष म्हणजे अंतिम फेरीत दाखल झालेले संघ पहिल्यांदाच या फेरीपर्यंत पोहोचले आहेत. त्यामुळे सामना अतिशय चुरशीचा होणार आहे. हवामान. दिवाळीपासून दिल्लीला धुरक्यानं वेढलं आहे. 17 वर्षातील सर्वाधिक धुरक्याचा हा एक विक्रम आहे. प्रदूषणामुळे आणि वातावरणातील बदलामुळे धुरकं पसरल्याचं हवामान खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. दिल्लीतील वाढत्या प्रदूषणाबाबत राष्ट्रीय हरित लवादानं सरकारला फटकारलं आहे. प्रदूषणाची पातळी कमी झाल्यास येत्या 4 ते 5 दिवसात धुरकं कमी होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. दरम्यान आज धुरक्याचं प्रमाण सर्वाधिक असल्यानं शाळांना तिथे सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पाहूया राज्यातलं हवामान. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. समान श्रेणी समान निवृत्ती वेतन योजना 100% लागू करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचा वित्तमंत्री अरुण जेटली यांचा पुनरुच्चार. 116 दिवसांनंतर पहिल्यांदाच जम्मू काश्मीरमध्ये शुक्रवारी संचारबंदी उठवली. जनजीवन काहीसं सुरळीत. दुष्काळी भागातील सिंचन प्रकल्पांना गती देण्यासाठी केंद्राचं पूर्ण पाठबळ. वित्तमंत्री जेटलींबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्त्वपूर्ण चर्चा. बुलडाणा आश्रमशाळा अत्याचार प्रकरणी राष्ट्रीय बालविकास संरक्षण आयोगानं अहवाल मागितला. विशेष तपास पथकाची स्थापना. बुलडाणा आश्रमशाळेची मान्यता रद्द. 10 दोषी कर्मचाऱ्यांचं निलंबन. दोषींवर कठोर कारवाई करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आशियाई चॅम्पियन्स महिला हॉकी स्पर्धेत भारत आणि चीन यांच्यात आज अंतिम लढत. आणि राजधानी दिल्लीला धुरक्यानं वेढलं. गेल्या 17 वर्षातील सर्वात गडद असं धुरकं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.